मित्रांनो, स्वागत असा तुमचं एकदा पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आजची व्हिडिओ म्हणजे खूप म्हणजे थोडीफार डेंजर. हा बघा पाठी आमच्या घराकडे जावची वाट जी असा ती आता तर साय सायलो पडलो आणि हयसर तुम्ही बघू शकता पाणी पूर्ण भरलेला असा. हे बघा पूर्ण पाणी भरला, म्हणजे गाडी जर घातली तर गाडी पूर्ण म्हणजे अर्धी तरी बुड अर्धी नाही गाडी बुडतली अशी वर. तर आता जावता कसून वाट पूर्ण बंद झालेली असा. आणि हे बघा ह्यो ह्यो जो असा नाही रोड आमचो तो ह्यो असो तो पूर्ण हेका व्हळाक आपल्या मेळता जावन. तर फुल म्हणजे पाणी इलेलं असा, फुल पाणी भर. आणि आता थोड्या वेळात तुमका मी नदीचा पण ह्या दाखयतलंय पूर्ण किती पाणी भरला. आता जर जावक मेळा माका तर, कारण दुसरी एक वाट थंयसून क्रॉस करून माका जावचा पडतला. तर पाणी तर भरपूर भरलेला असा हा बघा. आणि अशा पाण्यात कोणी पण रिस्क घेता कामा नये. तर चला, जर मी असून तर जातोय तर मी तर रिस्क घेवतोय नाही. चला तुमका पुढची पुढे पुढे जा पाणी येईल आता दाखवते मी तुमका पाणी. मी असून जायत होतंय इतक्यात पाणी भरपूर आहे, त्याच्यामुळे मी जाऊ शकणार नाही. आता असं मी आमच्या आवाटात आणि आमची जी घरं असत ना त्याच्या खाली पण पाणी इलेलं असा. तर आम्ही थंयच चाललो. हे बघा दोघ जण असत पार्टनर, अजून पण येतले. पाणी खूप इला, पाणी भरता. तर तुमका दाखवते मी आमची जी वाट असा ना जाऊची थंय पाणी कसा भरला, तो पूर्ण पाणी भरलेला. हा बघा आत्ताच पाणी येता म्हणजे भरता पाणी चालू झालेली आहे भराक पाणी. हे बघा किती पाणी भरला तर बघा. आणि ह्याका ह्या काळ्यात थंडी लागणार नाही बघा, उघडं फिरता पाणी भरला इला मरे जवळ जवळ. हा बघा म्हणजे आज रात्री काय धड नाही. होय तुषार, आज रात्री पाणी येतला शुअर काय रे?
बाटले इतके पाणी होता.
आज रात्री पाणी येत खय किती येईल?
ते बाटले फुटलेले होते.
चल जा.
खरं
तर मित्रांनो हीच आमची वाट आज होती, तर हयच पाणी इलेला. तर कितक्या पाणी इला तर बघा.
आपल्या काय दुकान दुकान केला
हे बघा शेम पडलो. चल मरे. हा बघा मित्रांनो पाणी बघा कसला भरला आता आणि पाणी खूप थंड असा, ऑलमोस्ट पाणी भरला. म्हणजे विचार करा कितके पाणी हयसून हयपर्यंत जर गेलात ना तरी कमी असा पाणी, म्हणजे ढोपारभर पाणी आहे त्याला. आणि त्याच्या पुढे आमचा एक बारीकसा ब्रिज असा.
ह्या इकडे लेफ्ट साईडला नदी असा ना, आता नदीतला पाणी फ्लो जाऊन बाहेर बाहेर सरला आणि ता पाणी इलेला असायचं. आता बघा पाठीमागे पूर्ण भरला. आणि आज रात्रीपर्यंत सांगू शकणार नाही पाणी किती येऊ शकतं. आता पाणी खूप येऊ शकता रात्रीपर्यंत, कारण पाऊस जर असंच जर लागत राहिलो ना तर मग काय हम्म नडत नाही. आणि हैसर इतक्या पाणी इला म्हणजे नक्कीच बांद्यात जे आळवाडा असा हैसर पाणी इला असताला माझ्या मते नक्कीच. कारण काय माहिती इतक्या पाणी जर इला ना तर हैसर पाणी येताच भरपूर. हा बघा पूर्ण पाणी भरला कसा. गेल्या वर्षी तर अर्धे माड जितके आहात ना इतके हे हे अर्धे अर्धे माड जे असत ना बरोबर, म्हणजे हे बघा इतक्यापर्यंत असं पाणी भरलेला, पूर्ण भरलेला, वरतीपर्यंत पाणी इलेला. तर आता पूर पूर इलो पूर, फार गंभीर परिस्थिती हा जर असं जर पाणी इला तर. कारण आमचे तीन जे वाटे असत जावचे ते सगळे वाटे ब्लॉक झालेले असत आणि आमका अजिबात जाऊक वाट नाही खंयसर. जरा आम्ही आता जरा पुढे चाललो तिथपर्यंत, बघूया काय पुलाच्या तिथपर्यंत खंयपर्यंत पाणी येईल आता. कारण ह्यो ह्यो जो परिसर जो असा ना हयसर खंयच काय नाही असा, इतक्यात प्लेन असा असा आणि सगळ्यांका पेवक पण येता, त्याच्यामुळे कोण काय भियाचे नाही. आणि ह्यो जो पूर्ण जे माड वगैरे राहिले आहेत ना तर खंयच म्हणजे असं खड्डो वगैरे हयसर कायच नाही, तर आमका माहिती हा, त्याच्यामुळे आम्ही <laughs> जातो आतमध्ये. काय रे गायला पुढे ब्रिज असा आणि त्या ब्रिजाच्या माका दिसता ब्रिजाच्या आसपास काहीतरी पाणी लागलं असताला, माका जस्ट इतके आता पाणी. हे बरं तुषार, तर बघा एका काय थंडी लागणार नाही. पाणी मित्रांनो भरपूर भरलं. रात्री जर असंच जर चालू राहिलं तर खालती येताला घराच्या तुमच्या. हा बघू शकता पाणी कितक्या भरला आता. माझ्या मते सगळीकडेच पाणी येईल असताला कोकणात जे नदीच्या देगे वगैरे जे गाव असत ना जवळपास. आणि ह्याच्यात तुमका नारळ पण भेटतले, हवान जातात ते.
काय रे
संदेश तो संदेश
फोन केला कुठं?
पाणी ला बरे
अरे मित्रांनो, गंभीर समस्या म्हणजे एक म्हणजे सकाळीच पोल माड पडलो आणि लाईट गेलेली असं.
नाही नो गँग ना गँग ना
तर लाईट वाटतं आमका आठ दिवस तरी नाही मिळायची.
हो पोल गेला मरे.
त्यासाठी पोल पडले आहेत म्हणजे तिकडे खूप जरा एक दोन किलोमीटर वरती.
हो
आणि ह्या पाणी
आता पाणी आता ते पोल तरी काम कसा करतले
बघूया आता कितक्या वाढता आणि कितके कमी होता पाण्याचा. हा मित्रांनो, ह्या वर्षातला पहिला पूर इलेला असा. ह्या बघा, जवळपास आम्ही ब्रिज कडे पोहोचलो. ह्या ह्या ब्रिज आमचा तुटलेला ब्रिज आता. पाणी तुम्ही बघू शकता कितके आता. आणि इकडे खाली ह्या साईडला होळ असा, ह्या साईडला होय ना. त्यांका सांग असे आहे म्हणून.
हैसर एकदा बुडलेलो म्हणजे सागर राऊत.
<laughs> आणि तुमका आता ह्याने याद करून दिला म्हणून तुमका याची गोष्ट सांगतोय. म्हणजे इतक्या पाणी नाही होता, खूप कमी पाणी तेव्हा भरपूर कमी होता, म्हणजे खूप कमी होता पाणी.
हा कमी होत.
आणि ह्यो जो होळ असा ना ह्या साईडला, ह्या साईडीक जो होळ असा तेव्हा त्याची व्हाईट कलरची डिओ गाडी होती आणि त्या गाडीतनं ह्यो खाली गेलेलो होळात या. आणि तेका कोणीतरी मग काढलो, गाडी सकट कुठली पडलेली. सगळ्या नारळ होते तीन होते का दोन <laughs>
हम्म बरोबर डायरेक्ट अडे तुमचं अडे तुमचं.
सगळा एक झालेला इकडे. फायनली आम्ही ब्रिज कडे पोहोचलो. हा बघा, ह्या ब्रिज असा आणि खयपर्यंत पाणी, ए मळ्यात पाणी गेला मरे.
हा हो नाही का.
आणि इकडे मळो असा ना, त्या मळ्यात पण पाणी गेलंय बघा. ही आमची वाट ही बघा जाऊची. आणि बघू शकता खयपर्यंत पाणी येईल आता. हा बघा, सगळं एक गेलं, एक झाला सगळा. मळ्यात पाणी गेला तिकडे. म्हणजे समोर जे बघतात ना तुम्ही तिकडे नय असा थंय ठीक हय नाही असा का पूर्ण पाणी ना बाहेर सरला नदीतलं. यासाठी काय जाऊन उपयोग नाही, कारण पाणी खूप असं खूप भरला पाणी मित्रांनो, पाणी खूप भरलेला.
तर मी तुमका म्हटलेलं नदी नदी दाखवते, तर नदीपर्यंत आम्ही पोहोचू शकणार नाही कारण <laughs> जाऊचे सगळे वाटे बंद झालेले आहेत. खूप पाणी आलेला हा बघा, जरासा रवलेला ब्रिजाक टेकाक पाणी पण इले आहेत. आणि आमची घरा रवली या साईड घे बघा. ठीक आहे.
चप्पल माहिती झालं, चप्पल आणि पाय गेलो.
ए मळ्यात गेला, पूर्ण मळ्यात पाणी भरला. वाट खया वाट नाही ना जाव खैसून खैसून वाडा.
याचे आहे ना घाले.
तर मित्रांनो आता आम्ही मळ्यात चाललो, बघूया की पाणी आणि काय ते काटे नाही बरं.
नाही नाही
रोज येते बरं.
हा बघा मित्रांनो, मळ्यात एंट्री केली आम्ही फायनली.
काय दाखव रे.
अरे भाई मरे, हा मस्त. मित्रांनो फायनली मळ्यात पोचलो आम्ही. तर बघूया समोरच नदी असा, तर आता तुमका नदी पण दाखवते कितकी भरली आहे ती.
आवाज रे.
हो हो बघ <laughs> मोबाईल जर पडलो तर गावाचो नाही, पाणी खदुळा सगळा.
ए मेरा रे सांगतोय तुका पन्नास हजार.
बॅटरी दाखवते का? वातावरण बघा कसला झालेला, एकच नंबर वातावरण झालेला. <clears throat> माहिती हय
माझ्या मोबाईल घेऊन
मोबाईल ना छत्री तुका तरी ती दिस माका दांडो बारको माका धरूक जमना ना.
ही यांनी कळटलं
हो ही छत्री हा न्ही ग इतक्या नाही.
दे बघ.
आणि ह्याचा मग वाटतं नायकीचं चप्पल <laughs> म्हणजे आमचा लहानपणीचं नायकीचं चप्पल तुम्ही बघले तर समजलं असेल तुमका. तर आता तो आपण स्वतः घालता तयार करता.
आता भरला.
तर पूर्ण मळ्यात पाणी भरलेला असा बघू शकता. हा बघा पुढे सुद्धा पाणी येईल त्यासाठी आणि इकडे पाणी फ्लो जाता. म्हणजे आज रात्री काय खरा नाही, पाणी कितके येऊ शकता का नाही येऊ शकता, कमी पण होऊ शकता आणि भराक पण शकता. आणि सागऱ्या गायक बरा वाटता. आणि हे सागऱ्याचे माड असत, इतके सगळे माड हे, इतक्या माडाचो मालक हा सागरो. सागऱ्या एकदा हात दाखव. हा माडाचो मालक ते सगळ्या. तर तुमका नाल होय तर याच्याकडनं तुम्ही घेऊ शकतात. मेलो मगे मेलो मगे आम्ही सगळे. खंय खंयचो खंय गावात थांब येणार नाही मगे. हो बघा सागराक नारळ गावलो हा. हो बघा दाखय रे बरं आमा. हो बघा सर आम्ही
खेळा घेतो तुमचा वानखेडे बोलला मरे.
क्रिकेट खेळो हयसर. आमचा गरिबांचा वानखेडे स्टेडियम पाण्यान भरलेला. पण माका वाटलं आम्ही नदीपर्यंत पोहोचायचं नाही, पण आम्ही नदीपर्यंत इलो. तर नदीतला पाणी आता कितके आणा आम्ही तुमका दाखवतोय. तो हा बघा हा नदीतला पाणी हा वरती येतला आता पाणी. बघू शकता ही नदी असा तेरेखोल नदी. हे बघा तेरेखोल नदी आहे, पुढे जाऊ नको रे.
हेच जाऊ नको रे, हेच जाऊ नको.
तेरेखोल नदी आहे आणि बघू शकता किती पाणी भरलं आता.
आगाचा भरला थडेसून फोटो कडे भरताला.
हो बघा,
ती ती सुरग्यान मानलेली आहे, शंभर टक्के पडते.
और ये कम से कम एक किलोमीटर का रास्ता है, बहुत दूर तक.
हा बघा आतमध्ये तेरेखोल नदी पूर येलेला तेरेखोल नदी बघू शकता पाणी किती आहे आता.
हमारे रिपोर्टर यहाँ आ चुके हैं अभी. पाहिलं आमच्या घराकडे डायरेक्ट आता पाणी फुटणार आहे इथून, इथून फुटलं की.
तर मित्रांनो ही होती तेरेखोलची नय नदी आपली जी भरलेली अपूर्ण. आणि जर पाऊस असोच लागत राहिलो तर रात्री त्याचं पाणी अजून फ्लो होतं आणि इकडे येतं ह्यासाठी. तर आता आम्ही चाललो परत रिटर्न. तर तर पण तसा पाणी वाढताच, कमी होतं नाव नाही. हेलो कितके नाल असत तरी नाल सुजूची आशा काय जाणार नाही याची.
तर पाणी जरा जरा भरता, मगाशी जरा कमी होता पाणी. पाऊस पण कमी नाही आहे बघा, पाऊस कंटिन्यू चालू असा. मित्रांनो आम्ही जाऊन येतो म्हणा, असं थोडाफार पाणी वाढला, थोडाफार बघू शकता तुम्ही, बघू शकता आता इथपर्यंत पाणी इलेलं असा. तर हे व्हिडिओ मी आता हैसर एंड करतोय आणि तुम्ही नक्की व्हिडिओ बघा की खय कितपर्यंत पाणी येईल आणि कसं काय तर. आणि चॅनल सबस्क्राईब करू विसरा नको. पाऊस पण आता असा, तर मी चाललंय आता, बाय बाय.